श्री.अमितअण्णा कोरे यांचा 46वा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक तसेच राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याच्या महासंघाचे संचालक श्री अमित प्रभाकर कोरे हे अल्पवयातच अनेक जबाबदाऱ्या अत्यंत नेटकेपणाने पार पाडत असून साखर उद्योगातील त्यांच्या व्यापक अनुभवामुळे कारखान्याच्या कार्यात लक्षणीय प्रगती झाली आहे, असं प्रतिपादन कारखान्याचे संचालक श्री भरतेश बनवणे यांनी केलं. श्री अमित कोरे यांच्या 46व्या वाढदिवसानिमित्त चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या आवारात विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान कारखान्याचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कोरे यांनी भूषवलं. याप्रसंगी कारखाना परिसरातील गंगा शुगर प्राथमिक व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वही व पेनचं वितरण करण्यात आलं. तसेच शाळेत आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. यावेळी बोलताना श्री भरतेश बनवणे म्हणाले की शिवशक्ती शुगर्स आणि हार्मर्स डिस्टिलरी या उद्योगांची स्थापना करून श्री अमित कोरे यांनी या परिसरातील अनेक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री अमित कोरे यांच्या नेतृत्वाखाली साखर कारखाना सातत्याने प्रगतीपथावर असल्याचंही त्यांनी नमूद केलं आहे. भारतीय साखर तंत्रज्ञ संस्थेचे साखर उद्योगातील उल्लेखनीय योगदानाची दखल घेत श्री अमित कोरे यांना साखर उद्योगातील श्रेष्ठता या पुरस्कारानं सन्मानित केलं असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमात कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर RB Khandgave, वरिष्ठ प्रमुख व्यवस्थापक ऊस श्री NS Hiremath यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजित देसाई, मल्लप्पा म्हैशाळे, चेतन पाटील, भीमगोंडा पाटील, अण्णासाहेब इंगळे, कारखान्याचे कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी तसेच शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी आणि शैक्षणिक प्रोत्साहन आणि पर्यावरण संवर्धनाचा आदर्श घालणारा हा कार्यक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलाय. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.